संगमनेरला एमआयडीसी व्हावी म्हणून त्यांनी उदय सामंत जे आहेत मंत्री त्यांना फोन लावला आणि सांगितलं ला की दोन महिन्यामध्ये एमआयडीसी चा आम्ही नोटिफिकेशन काढू आता निवडणूक प्रचार आहे सगळ्या गोष्टी बोलाव्या लागतात संगमनेरमध्ये एमआयडीसी का झाली नाही आजपर्यंत अनेक लोक प्रश्न विचारतात मला आपल्याला विनम्रपणे सांगायचंय एमआयडीसी करायची असेल तर त्याच्यासाठी पहिलं लागतं पाणी प्रत्येक धरणामध्ये प्रत्येक नदीच्या पाण्यावर प्रत्येक तलाव जिथं जिथं सरकारी मालकीचं तलाव आहे त्याच्यात तीन प्रकारचे पाण्याचे आरक्षण असतात एक पिण्याचं पाणी दुसरं शेतीसाठी पाणी आणि औद्योगिक पाणी म्हणजे एमआयडीसीचं पाणी औद्योगिक पाणी हे कुठेही दहा टक्क्यापेक्षा जास्त रिझर्व्ह करता येत नाही भंडारदारा धरणाचं निळवंडे धरणाचं औद्योगिक पाण्याचा कोटा केव्हा संपलेला आहे ते पाणी नसल्यामुळं आपल्याकडे एमआयडीसी होऊ शकत नाही हे तांत्रिक कारण आहे आज आपल्याकडे कुठंतरी पाणी आता पोहोचायला लागलेलं आहे आणि म्हणून सात चार दोन हजार पंचवीस ला म्हणजे आजपासून आठ महिने आधी मी स्वतः उदय सामंतांना पत्र लिहिलं की अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील साकूर पठार भागात महाराष्ट्र राज्य औद्योगिक महामंडळाच्या वतीने औद्योगिक वसाहत स्थापन करण्याबाबत साहेबांनी आदरणीय उदय सामंत साहेबांनी त्याच्यावर तातडीने कार्यवाही करावी असा शेरा मारला आणि मला सांगितलं पाहिजे की सव्वीस नऊ दोन हजार पंचवीस ला एमआयडीसी चे गणेश राठोड नावाचे प्रादेशिक अधिकारी आहिल्या नगर यांनी जिल्हाधिकाऱ्यांना पत्र लिहिलं की संदर्भ आहे मान्य आमदार सत्यजित तांबे विधान परिषद सदस्य महाराष्ट्र राज्य यांचे पत्र क्रमांक ए तीनशे दोन दोन हजार पंचवीस दिनांक सात चार दोन हजार पंचवीस रोजी माननीय उद्योग मंत्री महाराष्ट्र राजा यांनी केलेले यांनी शेरा मारलेले पत्र आणि त्याच्यानंतरचे सगळे उल्लेख आहेत हे पत्र त्यांनी दिलं आणि सव्वीस नऊ दोन हजार पंचवीस ला संगमनेरच्या साकूर भागामध्ये एमआयडीसी स्थापन होण्याच्या दृष्टीने तिथं सर्वे करायचं काम देखील चालू झालं आणि ते चालू झाल्यानंतर हे कळालं आणि कळाल्यानंतर काल इथं सांगितलं की दोन महिन्यामध्ये आम्ही एमआयडीसी करणार आहे साहेबांनी फोन लावला कारण कदाचित शिंदे साहेबांना माहिती नसेल दुसरा फोन शिंदे साहेबांना लावला बरं ते जाऊ द्या एमआयडीसीचं दुसरं पत्र तेरा अकरा दोन हजार पंचवीस ला परत आलं मला संदर्भ माझच नाव आहे दुसरं कोणत्या आमदाराचं नाव नाही हे पत्र देखील मी तुम्हाला पाठवणार आहे आणि त्याचा अहवाल चाकूरचा तयार